हॅलो, नमस्कार. Me Supriya आणखी एका नवीन व्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ सकाळ सर्वांना. सकाळ सकाळची वेळ आहे आणि आता नुकतीच दिवाळी संपलेली आहे आणि त्याचबरोबर पावसाळासुद्धा संपलेला आहे, कारण पाऊस ना अधूनमधून पडत होता, आभाळ येत होतं आणि सूर्यदेवांचं दर्शनच होत नव्हतं. तर आज ना मी तुम्हाला छान थंडीतलं रुटीन तुमच्याबरोबर शेअर करणार आहे अगदी थोडक्यात. तर तीन आणि चार तारखेचा हा व्लॉग तुम्हाला मिळून येत आहे. तर चार तारखेला ना तुमच्या दादांचा वाढदिवस झाला आणि त्याच्या व्हिडिओ क्लिप ना मी पुढे जॉईन केलेल्याच आहे. तर आता ना दिवाळी संपलेली आहे आणि त्याचबरोबर ना अधूनमधून पाऊस पडत होता ना तो सुद्धा संपलेला आहे आणि आता थंडीला सुरुवात झालेली आहे. थंडीच्या दिवसामध्ये ना मस्त असा सकाळी सकाळी सूर्योदय होतो, पण सूर्योदयापूर्वी आपली आंघोळ व्हायला पाहिजे आणि मग सूर्योदय झाला की नेहमीप्रमाणे आपण ना सूर्यदेवांना अर्घ्य अर्पण करायला सुरुवात करणार आहोत. पावसाळ्यामध्ये ना हे काम माझं स्किप व्हायचं, म्हणजे ही देवपूजा, सूर्यदेव दिसायचेच नाहीत, त्याच्यामुळे त्यांना अर्घ्य अर्पण करता येत नव्हतं. आणि मग त्यानंतर देवपूजा वगैरे व्हायची, तुळशीला सुद्धा पाणी घालता येत नव्हतं, कारण पाऊस पडल्यामुळं तुळशीला सुद्धा खूप सारं पाणी आधीच मिळायचं. मग आपल्या ह्या रुटीनमध्ये ना ही दोन कामं स्किप होतात, म्हणजे पावसाळ्यामध्ये की सूर्यदेवांना पाणी घालता येत नाही आणि तुळशीला सुद्धा पाणी घालता येत नाही. आता हिवाळा चालू झालेला आहे ना, तर तुळशीला बऱ्यापैकी सूर्यप्रकाश मिळतो आणि मग थोडं थोडं पाणी घातलं की तुळशीची छान अशी ग्रोथ होते. तर ज्यांची ज्यांच्या तुळशीची ग्रोथ होत नाही त्यांनी काय करायचं, गोमूत्र घ्यायचं आणि त्यामध्ये हळद मिक्स करायची आणि ती आपल्याला ना तुळशीच्या मुळांशी ओतायची आहे. म्हणजे ना मग व्यवस्थित तुळशीची छान ग्रोथ होते, तुळस छान फुटते, बहरते. तर मी आत्ताच ही तुळस लावलेली आहे आणि मला अजूनही तुळस लावायची आहेत व्यवस्थित, म्हणजे मग छान अशा बहरलेल्या दिसतील. तर आत कालच तुळशीचं लग्न झालं आणि कुंडी तुम्हाला सजवलेली दिसत असणार आहे. मंडोळ्यासुद्धा अजून तशाच होत्या, तर त्या म्हटलं काढाव्यात मंडोळ्या. आता मी सकाळी सकाळी ना तुळशीला पाणी घालते आणि मग त्यानंतर अन्नपूर्णेचं पूजन होतं, देवपूजा होते आणि मग डब्याला सुरुवात होते. असं माझं थंडीतलं रुटीन असतं. तर एखाद्या दिवशी ना मी फुल रुटीन तुमच्याबरोबर शेअर करणार आहे की नॉनस्टॉप मी कि कशी कामं करते किंवा कसं कसं सगळं मॅनेज करते. तर असो, तर मागचा व्हिडिओ ज्या कोणी व्ह्युअर्सने बघितला आहे तर त्यांना माहिती आहे की मी ग काही घरगुती वस्तू विकणार आहे. हळद पावडर, कुरवडी आणि त्यानंतर दाराची तोरणं, चौरंगाचं आसन, महालक्ष्मीचं वस्त्र आणि साड्या, हे भरपूर साऱ्या गोष्टी मी सेल करणार आहे. तर त्याच्या अपडेट्सना मी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमधनं, लाँग व्हिडिओमधनं देत जाणार आहे. त्याचीच मी तयारी करत आहे, त्याच सगळ्या तयारीमध्ये मी गुंतलेली आहे. आता साड्या जरी विक्री करायच्या म्हटलं की लगेच कुठनं तरी उचलली आणि तुम्हाला दाखवली असं नाही आहे. आपल्याला काही डीलर्सबरोबर बोललं पाहिजे, म्हणजे माझी माझं बोलणं चालू आहे. ट्रेंडिंगमध्ये कु कुठले कुठलं फॅब्रिक आहे, कुठल्या डिझाईन्स आहे ते मला बघितलं पाहिजे. त्यानंतर तुम्हाला कुठल्या फॅब्रिकचं सेल होणार आहे, ट्रेंडिंगमध्ये कुठले जास्त चालणार आहे, ह्या सगळ्या गोष्टी एकंदरीत छोट्या छोट्या गोष्टी. त्यानंतर तुम्हाला हळद पावडर पुरवायची आहे ना मला, तर ते सुद्धा मला कसं डंकावरनं कुठून आणता येईल, जास्त जास्तीत जास्त प्युअर क्वालिटीचं कुठे आपल्याला मिळेल, सगळं हे एकंदरीत ह्या सगळ्या गोष्टींचा आहे ना बिझनेस म्हटलं की असा विचार करावाच लागतो. तर त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींमध्ये मी पडलेले आहे. त्यानंतर काही साड्या मशीनवर काम असतंच माझं, पिको फॉल असतात, ब्लाऊज असतं, त्याच्यामुळे. तर असं ताईंनो इकडे बघा, मी आता ना डबा भरते. तर ना आज वाटाणा बटाट्याची भाजी केली, सकाळी सकाळी चपात्या लाटून घेतल्या. आणि ह्या छोट्या मोठ्या कामांमधनं तर काही सुट्टी मिळणारच नसते. प्रत्येक गृहिणीला हे काम असतंच असतं, असं नाही की फक्त मलाच आहे, तुम्ही पण हीच सगळी कामं करत असणार आहात. तर असंच आहे. तर चला आता ना डबा वगैरे मुलांना दिला आणि मुलांची आता ही शाळा म्हणजे हाच पहिला दिवस आहे, सोमवारचा हा दिवस होता. चार आणि तीन आणि चार तारखेचा हा व्लॉग आहे. त्यानंतर मी हे तोरण तयार केलेलं आहे. आता हे तोरण तुम्हाला कसं दिसतंय, अगदी म्हणजे झंकी-पंकी नाही आहे, घरगुती पद्धतीचं साधं सुधं आपलं शिवलेलं आहे. मी माझं मी मला शिवलेलं आहे घरी, तरीसुद्धा एका मावशींनी मागितलेलं आहे हे तोरण मला. तर मी किती रुपयापर्यंत हे तोरण द्यायचं किंवा काय याची प्राईस ठरवायची तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. आणि याहीपेक्षा अजून सुंदर सुंदर मी तोरणं शिवणार आहे आणि आपल्या चॅनलवर म्हणा किंवा आपल्या कोणाला पाहिजे असतील तर त्यांनी नक्की कमेंट करा. तोरण, महालक्ष्मीचं वस्त्र आणि चौरंगाचं वस्त्र हे तीन कॉम्बो असणार आहेत. त्याची प्राईजही मी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमधनं सांगेन. त्यानंतर दिवाळी वगैरे झाली, फराळ वगैरे दिवाळीचा खाऊन झाला आणि संध्याकाळी मी ना दिवाळीचे सगळे खरकाटे डबे घासून टाकले होते सोमवारच्याच दिवशी बरं का. आणि स्वयंपाक काय केला होता दुपारी, सकाळी मी वाटाणा बटाट्याची भाजी केली होती आणि रात्री मला यांनी बिर्याणी करायला सांगितली होती. मग बिर्याणी केली, रस्सा केला आणि सगळा कट्टा आहे ना आवरून ठेवला. फक्त गॅस ओटा आहे ना, म्हणजे गॅस स्वच्छ करायचा होता, ओटा कट्टा सगळा स्वच्छ करून भांडे वगैरे घासून ठेवली होती. आणि मग त्यानंतर ना दुसऱ्या दिवशीचा हा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर दुसऱ्या दिवशी असंच नेहमीप्रमाणे मला मशीनवरच काम होतं.
मशीनवरच मी साड्या पिको फॉल केल्या दिवसभर आणि तुमचे दादा पण नव्हते, बाहेर गेले होते कामानिमित्त. तर मग त्यांचा केकच आणायचा राहिला होता. तर संध्याकाळी आम्ही दोघं केक घ्यायला गेलो होतो आणि मग इथं केक एक सिलेक्ट केला आणि मग घरी आलो. आणि मग तिथून पुढे मग एका ताईंनी सांगितलं होतं की पनीरची रेसिपी शेअर करा. तर मग इथं मी अगदी थोडक्यात तुमच्याबरोबर पनीरची रेसिपी शेअर करते. आता तुम्ही म्हणाल की घरगुती मसाला ताई करा आणि पनीरची रेसिपी शेअर करा, तर खरं सांगू का, घरगुती मसाला तयार करून मी पनीर कधीच नाही केलेलं, पण एकदा नक्की तुमच्याबरोबर शेअर करेन. तर मी सुहाना शाही पनीर मसाला आहे की नाही त्याचं पॅकेट आणते, एक चाळीस का पंचेचाळीस रुपयाच्या आसपास ते मिळतं. आणि त्यामध्ये एक कप दूध घालायचं, तो मसाला मिक्स करायचा. आणि टोमॅटो बघा मी घेतलेलं आहे, त्याची प्युरी करून घ्यायची. पनीर आता छान भाजलं आहे ना, त्याच तेलामध्ये हे मी टोमॅटोची प्युरी भाजून घेणार आहे. आणि मग त्यानंतर आपल्याला ना थोडंसं तिखट तुम्हाला पाहिजे असेल तर घाला, कारण काहीच गरज नाही या मसाल्यामध्ये घालण्याची. पण आमच्याकडे ना शाही जरी असलं ना तरीसुद्धा ठसका तिखटचा लागतोच लागतो, म्हणून मग थोडीशी मिरची घातलेली आहे, मिरची पावडर. आणि मग त्यामध्ये ना शाही पनीर मसाला जो आहे सुहानाचा तो मिक्स केलेला आहे ना, एक कप दुधामध्ये मिक्स केला आहे, तो आपल्याला या प्युरीमध्ये घालायचा आहे. प्युरी छान भाजायची आहे तेल सुटेपर्यंत बरं का, एकदम छान फाईन पेस्ट करून घ्यायची. आणि मग आपल्याला ही प्युरी जी आहे ना ती ह्या टोमॅटोच्या प्युरीमध्ये मिक्स करायची आहे. झाली, इतकी सोपी रेसिपी आहे. आणि समजा पाहुणे वगैरे येत असतील, तुम्हाला घाई असेल किंवा स्वयंपाकाला उशीर झाला असेल, दिवसभर तुम्ही दमलेला असाल, तर त्यावेळेला तुम्ही अशा पद्धतीची रेसिपी नक्कीच करा. एक शंभर रुपये जातात जातात, समजा पनीर घ्यायचं असेल तर एक साठ पन्नास साठ नव्वद रुपये शंभर रुपयापर्यंत पनीर बसतं आपल्याला. पण चाळीस पंचेचाळीस रुपयापर्यंत दीडशे रुपयामध्ये ना पाच सहा माणसं आरामात जेवतात बरं का. पनीर खिसून घातलं छान, थोडंसं पाणी घातलं, कारण आपल्याला पनीर शिजवायचं आहे ना, तर थोडंसं घट्ट होण्याचे चान्सेस जास्त असतात, म्हणून थोडंसं पाणी घालायचं. यामध्ये तुम्ही वाटाणासुद्धा ॲड करू शकता, कारण वाटाणा पनीर टिक्काचा जो मसाला आहे तो वेगळा मिळतो. तर अशा पद्धतीचे मी पनीर तयार केलं आणि त्यानंतर मस्तपैकी गरमागरम फुलके लाटले आणि जिरा राईस बनवला होता. त्यानंतर आम्ही त केक कापायला घेतला. तर खरं तर आज की नाही आयुष गेला होता कुस्तीला, एका मैदाना एका मैदानाला गेला होता आणि सकाळपासूनच म्हणजे तो घरी नव्हता. मग तो उशिरा आला रात्री अकरा वाजता, तेव्हा आम्ही बर्थडे सेलिब्रेट करायला घेतलेला आहे.
फटाकडे.
बघा घरात इथं इथं बस, इथं बस तू पप्पा कशी नीट बस, माझ्या तोंडावर येईल ती.
नाही बाजूला सरक.
Happy birthday to you, happy Dear papa,
Happy birthday.
Happy birthday Shailu.
happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear papa.
Happy birthday.
अरे तू शैलेश म्हणते, मी पप्पा म्हणते काय?
अरे लावरी
पप्पा गिफ्ट.
अगं, ग, ग, ग. माझ्या पोराची पहिली कमाई मला गिफ्ट मिळाली.
होय बाब्या?
हो मग.
हम्म. हे बघा, सगळ्यात मोठं माझं गिफ्ट.
हा.
हा पप्पा आहे.
आणि हा, पप्पा बॅग घेऊन चाललाय
आता समजावून ही काय आहे? ही बॅग आहे का?
हम्म.
ना फॅमिली.
हे आमचे पप्पा असे दिसतात. आ- हे असं बघितलंय का कुणाला?
हरवलं पप्पा, सॉरी.
तर आयुष आज ज्या मैदानाला गेला होता कुस्तीला ना, तर ते मैदान तो जिंकलेला आहे. आणि मग अं, जे बक्षीस त्याला मिळालेलं होतं ना, ते बक्षीस अं, त्यानं त्याच्या पप्पांना गिफ्ट म्हणून दिलेलं आहे. आणि देवांशनं पण तासाभरात जे काही छोटंसं पेंटिंग केलं ना, ते गिफ्ट दिलेलं आहे त्याच्या पप्पांना. तर असा होता आजचा व्लॉग. तर दोन दिवसाचा व्लॉग तुम्हाला मिळून आलेला आहे. तर चला आता आजच्या व्हिडिओचा मी इथंच शेवट करते. परत पुन्हा भेटूया नवीन एका व्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मजेत राहा आणि व्हिडिओ जर आवडला असेल ना, नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. चला बाय बाय.